आम्हाला 4 दिवस ईव्हीएम मशीन द्या, आमचे तज्ज्ञ लोक मशीन तपासतील, रोहित पवार यांचा दावा.
माझ्या इथं तर थेट सगळा बूथ कॅप्चरिंगचा सगळा प्रकार जो आहे तो सुरू होता. मृत व्यक्तींना जिवंत करून त्यांचे सगळे मतदान जे आहेत ते त्या सगळ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी करण्यात आले. कोणत्याही पोलिसांना संपूर्ण मतदान केंद्रावरती जायला दिलं नव्हतं. एकच व्यक्ती सातत्याने ईव्हीएमच्या मशीनच्या बटन दाबत होता. अशा पद्धतीने संपूर्ण अराजकता माजवून निवडणूक जी आहे ती त्या ठिकाणी घेतली गेली, असा त्यांचा सगळा आरोप होता. या सगळ्याच्या संदर्भात आता तुम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष म्हणून एकत्रितपणे एकवटणार आणि या सगळ्या संदर्भात विरोधातली लढाई लढणार आहात का?
एक तर 5 वर्ष आम्ही विरोधातच राहणार आहोत, त्यामुळे ती लढाई तर लढावीच लागेल. पण आमच्या सगळ्यांचं मत आहे की ज्या ज्या काही गोष्टी घडल्या त्याच्यामध्ये पैसाचा वापर मोठ्या प्रमाणात केला गेला, गुंडांचा वापर केला गेला. तुम्ही परळीचं उदाहरण घेतलं ज्याच्यामध्ये बूथ ताब्यात घेतले गेले, ते लोकसभेला सुद्धा झालं होतं, विधानसभेला सुद्धा झालं, ते तिथंच झालं नाही. माझ्याकडे सुद्धा एक बूथ ताब्यात घेण्याचा प्रयत्न तिथं झाला नाही. अशा बऱ्याच ठिकाणी या गोष्टी झाल्यात, काही उघड झाल्या, काही उघड नाही झाल्या. त्याच्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर दबाव तंत्र खूप मोठ्या प्रमाणात होतं, धमक्या मोठ्या प्रमाणात दिल्या गेल्या होत्या. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आणि एका एका उमेदवाराला सत्तेतल्या तिथं 25-30 कोटी रुपये दिले गेले अशी चर्चा आहे. आणि मग एवढा निधी जर पलीकडनं दिला जात असेल, एका एका मताला 3,000, 4,000, 2,000 जर दिले गेले असतील आणि त्याच्यात जर मतं फिरली असतील तर हे लोकशाहीला अतिशय घातक अशी गोष्ट आहे. आता देशमुख साहेबांच्या मतदारसंघामध्ये काही कार्यकर्त्यांनी ह्या गोष्टी होत असताना त्याचा विरोध केला आणि विरोध करत असताना थोडी बाचाबाची झाली. मग त्यांच्यावर कुठला कलम टाकला गेला तर 307 टाकला गेला, म्हणजे हाफ मर्डरचा. आता तिथं बाचाबाची फक्त झाली असेल तर तुम्ही डायरेक्ट 307 टाकायचं कारण काय? आता इथं आम्ही जेव्हा पोलिसांना सांगतो, आम्ही चुकीची गोष्ट करा असं कधीच सांगत नाही, पण आम्ही सांगतो नियमात जे आहे ते तुम्ही बसा. आणि तिथं आम्हाला नियमात म्हणजे दगड डोक्यात घातला असेल आमच्या कार्यकर्त्याचा तर तिथं तुम्ही 307 घेत नाही, पण इथं नुसती बाचाबाची झाली असेल, एका मोठ्या नेत्याने सांगितलं की तुम्ही 307 घेता, म्हणजे कुठेतरी प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा दुर्दैवी वापर तिथं फक्त सत्तेतले लोक करतात अशी कुठेतरी एक वातावरण आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही प्रामाणिकपणे लढलेलो आहोत. तिथं असा कुठलाच उमेदवार नव्हता की त्यांनी 100% तिथं दिलं नाही. फक्त कार्यकर्त्याच्या हिमतीवर लोकशाही पद्धतीने आम्ही लढलो. आमच्याकडे काय नव्हतं तर पैसा नव्हता, दबावतंत्र नव्हता, गुंड आमच्याकडे नव्हते आणि ईव्हीएम हे गुजरातचं जे आलं त्याच्यावर आमचा कुठलाच कंट्रोल नव्हता आणि त्यामुळे दुर्दैवाने पराजय हा आम्हा सगळ्यांना तिथं स्वीकारावा.
लागतोय. आमचं एकच मत आहे की आम्ही आमच्यातले काही लोक हरले असले तरी आम्ही कोर्टाचे दरवाजे ठोकटावू, पण प्रत्येक उमेदवाराचं मत असं आलं की आमचे प्रामाणिक कार्यकर्ते आमच्यासाठी लढले, आता त्यांचं इलेक्शन येणार आहे, तिथं जिल्हा परिषद येते, पंचायत समिती येते, महानगरपालिका येतात, त्यांच्या इलेक्शनमध्ये आम्ही त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहू. पण ह्या ज्या काही गोष्टी घडल्या त्या परत घडू नये यासाठी इलेक्शन कमिशन, कोर्ट याची मदत घेऊन आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ नये अशीच भूमिका सर्व उमेदवारांनी तिथं घेतली आणि ती रास्त आहे असं आमचं सगळ्यांचं मत.
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणूक.
सत्ता स्थापनेचा दावा अद्याप 4 दिवस झाले आता होत आहेत, पण केला जात नाही. या सीएम पदाचा दावा म्हणजे गोंधळ आहे का सरकारच्या स्थापनेबाबतचा असं दिसून येते?
एकतर एकनाथ शिंदे साहेबांना परत एकदा मुख्यमंत्री बनायचं आहे, पण कदाचित त्यांना आता स्पष्टपणे दिसायला लागलं ती संधी काय त्यांना तिथं मिळणार नाही. बीजेपीकडनं देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव चर्चेत असलं तरी केंद्र सरकार जे आहे भाजपचं, त्यांचे जे नेते आहेत त्यांच्या मनामध्ये दुसरंच काहीतरी नाव आहे आणि हा जो काही तिढा आहे म्हणजे स्पष्ट बहुमत मिळालं असताना सुद्धा त्याच्याचबरोबर बीजेपी ली जर ठरवलं की फक्त एकनाथ शिंदे साहेबांच्या पार्टीला घ्यायचं तरी त्यांचं जमतंय, बीजेपीने ठरवलं अजित पवार यांच्या पार्टीला घेतलं तरी त्यांचं जमतंय. हे असताना सुद्धा समीकरण जर आपण बघितले तर कुठेतरी बिघाड हा फक्त लाडक्या खुर्चीसाठी आहे. त्यामुळे लोकांचे विषय राहिले बाजूला. त्यांनी जे जे काही आश्वासित केलं होतं, 2100 रुपये महिलांना देऊ, वीज माफ करू, आम्ही सातबारा तिथं शेतकऱ्याचा मोकळा म्हणजे कोरा करून देऊ, असं हे सगळ्या सगळ्या गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत त्याची वाट आम्ही सगळेजण बघतोय, नागरिक बघत आहेत. पण ते होण्याऐवजी सत्ता आणि बहुमत असताना सुद्धा फक्त मुख्यमंत्री कोण या विषयावर हे ज्यांचं घोडं अडलेलं आहे. मग ह्याच्यावरनं एक स्पष्ट होतं, यांना फक्त लाडकी खुर्ची पडलेले, लोकांचं हित काय पडलं नाही. तरी सुद्धा आम्ही शांत आहोत, आम्ही त्यांना संधी देणार आहोत. एक अधिवेशन कसं होतंय बघणार आहोत, अधिवेशनामध्ये काय काय निर्णय घेतले जातात हे आम्ही बघणार आहोत. तोपर्यंत आम्ही कुठेही आक्रमक होणार नाही. आम्ही आता फक्त आक्रमक याच विषयावर झालेलो आहे की आमचे कार्यकर्ते.